नमस्कार, मी सौ जागृती किरण महाजन, मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची अपक्ष उमेदवार. तर आज माझा परिचय देताना आनंद वाटतोय की आमचा जो महाजन परिवार आहे, या महाजन परिवाराला देशसेवेचा वारसा लाभलेला आहे, अध्यात्माचा वारसा लाभलेला आहे. माझे आजसासरे कैलासवासी बापूशेठ महाजन हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या ठिकाणी त्याग केला, येरवड्याच्या जेलमध्ये ज्यांना शिक्षा मिळाली किंवा सजा झाली, असे माझे आजसासरे की त्याचा आज मला अभिमान वाटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या परिवारामध्ये संत तुकारामांची हस्तलिखित गाथा ही मंचरी गाथा आज आमच्या परिवाराला आशीर्वाद रूपाने लाभलेली आहे. मी परिवाराला म्हणणार नाही, संपूर्ण मंचरकरांना आशीर्वाद रूपाने लाभलेली ही गाथा आहे. आणि असा हा आध्यात्मिक वारसा देखील आमच्या महाजन परिवाराला आहे. एवढंच नाही तर माझ्या माहेरी मी स्वतः एक शिक्षिका आहे, चौदा वर्ष ज्ञानदानाचं कार्य मी केलेलं आहे. एम ए बी एड माझं शिक्षण आहे. आणि माहेरी देखील वडील एक आदर्श शिक्षक, भाऊ सध्या मिलिटरी स्कूल साताऱ्यावर एक आदर्श शिक्षक म्हणून काम करतोय. म्हणजे एक प्रामाणिकपणाचा आणि ज्ञानदानाचा जो वारसा आहे तो देखील मला या ठिकाणी माहेरकडून लाभलेला आहे. आणि अशा रीतीने आज या निवडणुकीला सामोरं जात असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज कोणत्याही क्षेत्रात जर आपण जात असो तर त्या ठिकाणी अनुभव फार महत्त्वाचा असतो. म्हणजे तुमच्याकडे कितीही डिग्री असो, कितीही क्वालिफिकेशन असो, परंतु त्या क्षेत्रात उतरल्यानंतर बरीच दिवस किंवा बरेच कालावधी हा त्या ठिकाणचा अनुभव घेण्यामध्ये जातो. तर मला ग्रामपंचायतीचा अनुभव देखील आहे. दोन हजार दहा साली मी निवडणूक लढून जिंकलेली आहे वार्ड क्रमांक दोनमधून. अशा रीतीने ज्या गावच्या सभा असतात, मिटिंग्ज असतात किंवा आपल्या वार्डची कामं कशी करावीत याचा देखील अनुभव आहे. तर या निवडणुकीला सामोरे जात असताना मी समस्त मंचरकरांना विनंती करेन, माझ्या पुढे जे विजन आहे, आज ह्या निवडणुकीमध्ये कुणी आपल्या मुलीसाठी मत मागताय, कुणी आपल्या सुनेसाठी मत मागताय, तर कुणी आपल्या पत्नीसाठी मत मागताय. परंतु या ठिकाणी मी मत मागत असताना मी माझ्या मंचरसाठी मत मागत आहे, मी माझ्या मंचरच्या विकासासाठी मत मागत आहे, मी माझ्या मंचरच्या जनतेसाठी मत मागत आहे. कारण माझ्या डोळ्यासमोर एक विजन आहे. आज मग मगाशीच मी म्हटलं की कैलासवासी बापूशेठ महाजन हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्याचबरोबर शहीद राजारामजी मोरडे एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, आज इतकं मोठं त्याग त्यांनी आपल्या देशासाठी केलं आहे, जनतेसाठी केलं आहे आणि त्यांच्या स्मृती आजही आपण जतन करण्यामध्ये अयशस्वी ठरलोय. तर त्यांच्या स्मृती आणि कैलासवासी बापूशेठ महाजन स्वातंत्र्य सैनिक यांच्या स्मृती मला जतन करायच्या आहेत. माझं पहिलं विजन ते असेल की त्यांचं स्मारक या ठिकाणी सुंदर रीतीने मंचरमध्ये मी उभारेन, जेणेकरून या नव्या पिढीला, आजच्या पिढीला त्यांचा इतिहास माहीत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे मंचरी गाथा. अरे संपूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटावा, देशाला हेवा वाटावा अशीही मंचरी गाथा आज या परिवारामध्ये मंचरकरांना लाभलेली आहे. परंतु अद्यापही या मंचरी गाथेचं मंदिर का उभारलं जात नाही?
त्यामुळे माझं दुसरं विजन ते असेल की मंचर गाथेचं सुंदर सुरेख असं मंदिर या ठिकाणी उभारणं, जेणेकरून फक्त मंदिरच नाही, भाविक भक्तांना दर्शनाचा लाभ तरी होईलच, परंतु त्याबरोबर एक पर्यटन स्थळाचं रूप देखील या मंचर शहराला येईल. कारण बऱ्याच वेळा आपण पाहतोय, ते मध्यंतरी मी तो प्रश्न घेतलेला होता, मार्गी लावण्याचा प्रयत्न देखील केला आहे. नगरपंचायतीच्या माध्यमातून एक त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर आलेलं आहे की उभी पेठ इथले जे व्यापारी आहेत त्यांचा जो प्रश्न होता की पहिल्या काळात काही दिवसांपूर्वी उभ्या पेठेमध्ये सगळे भाजी विक्रेते, फळ विक्रेते बसायचे, त्यामुळे तिथली सगळे दुकान खूप छान चालायचे, त्यांना भरभराटीचे दिवस होते. पण आज पूर्णपणे त्या पेठेची कळा गेलेली आहे. उभी पेठ आणि आडवी पेठ या ठिकाणी बसणारी जी भाजी मंडई होती ती पूर्ववत करणे हे माझं तिसरं विजन आहे. त्याचबरोबर जनरली आपण जे म्हणतो प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक अशा असणाऱ्या गरजा, स्वच्छ आणि शुद्ध पाणी. आज प्रत्येकालाच फिल्टर घेणं शक्य नाहीये. काही आपण बिल्डिंगमध्ये राहणारे, इमारतीमध्ये राहणारे लोक फिल्टर बसवतो, परंतु माझ्या सर्वसामान्य घरातील व्यक्तींना देखील शुद्ध आरोचं पाणी मिळावं हे माझे उद्देश असेल, हे माझं टार्गेट असेल की मला माझ्या मंचरकरांना शुद्ध पाणी द्यायचं आहे, जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील. त्याचबरोबर आपण पाहिलं तर कचरा व्यवस्थापनामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय. मंचरमध्ये जागोजागी पाहतोय आपण कचऱ्याचे ढीग आजही पडलेले असतात. कचरा व्यवस्थापन जो प्रोजेक्ट आहे, कचरा प्रक्रिया जो प्रोजेक्ट आहे तो अद्यापही मंचरमध्ये यशस्वीरित्या सुरू झालेला नाही, सुरूच झालेला नाहीये. तर तो प्रोजेक्ट प्रथमतः मला या ठिकाणी उभा करायचा आहे, जेणेकरून घनकचरा प्रक्रिया प्रकल्प या ठिकाणी उभारला जाईल. त्या प्रकल्पाच्या माध्यमातून काही जणांना रोजगार देखील उपलब्ध होईल आणि आपला जो मंचर गाव आहे हे देखील स्वच्छ आणि सुंदर राहील. त्याचबरोबर आपण रस्त्यांची समस्या पाहतोय की काही रस्ते आहेत ते चांगले असताना उकरून पुन्हा पुन्हा त्याच्यावर निधी टाकला जातोय, ते पुन्हा पुन्हा केले जात आहेत. परंतु ज्या ठिकाणी गरज आहे ते रस्ते अद्यापही दुर्लक्षित आहेत. वाड्या वस्त्यांकडे जाणारे रस्ते आपण पाहतोय कच्चे आहेत, पाऊस पडला की अतिशय वाईट अवस्था त्या रस्त्यांची होते आणि ते नागरिक ज्या ठिकाणी राहतात त्यांना तो त्रास सहन करावा लागतो. तर त्यानंतर माझं विजन असेल की हे जे रस्ते आहेत मंचरमध्ये सगळे रस्ते पक्के असावेत, सिमेंटचे असावेत, दीर्घकालीन असावेत. त्या ठिकाणी कुठला पैसा खाऊन त्या रस्त्यांची दुरावस्था एक सहा महिन्यात वर्षात होईल असे रस्ते माझ्या कालावधीत बिलकुल होणार नाहीत. आणि अशा कुठल्या ठेकेदाराला देखील माझ्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या कार्यालयात मंचर नगरपंचायतमध्ये बिलकुल थारा असणार नाही. जे प्रामाणिक असतील, चांगलं काम करतील त्याच ठेकेदाराने त्या ठिकाणी यायचं आहे. भले टेंडर भरायचं असेल तर त्याच ठेकेदाराने त्या ठिकाणी यावं. रस्त्यांबरोबरच आज आमच्या महिला भगिनींची जी सुरक्षितता म्हणतो, मध्यंतरी पण मी बोलले की आज महिला भगिनींसाठी दामिनी पथक सारखं पथक कार्यरत आहे, मान्य आहे, परंतु ते सक्रिय किती आहे? दामिनी पथक लिहिलेल्या गाड्या पोलीस स्टेशनच्या समोर पडून असतात. गावातून किती नागरिकांनी त्यांना राऊंड मारताना पाहिलेलं आहे. तर महिलांची सुरक्षितता देखील महत्त्वाची आहे. जागोजागी सीसीटीव्ही कॅमे कॅमेरे बसवणं महत्त्वाचं आहे. तर अशा या सर्व गोष्टी प्राधान्यक्रमाने मला करायच्या आहेत माझ्या मंचरकरता, माझ्या जनतेकरता आणि खऱ्या अर्थाने. आणि हे जर मी करू शकले तर मी स्वतःला धन्य समजेन. यावेळी मी मंत्र मंचरकरांना त्यांचा आशीर्वाद मागतीये की तुमचा आशीर्वाद जर माझ्या पाठीशी राहिला तर या सर्व गोष्टी करण्याकरता मी यशस्वी ठरेन. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या मंचरमध्ये अनेक बुद्धिजीवी लोक आहेत.
डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक लोक मोठ्या संख्येने आहेत, साहित्यिक आहेत, कलाकार आहेत. तर आज त्यांच्या विचारात, त्यांच्या संकल्पनेतून मला मंचर नवे उभं राहायचं आहे. केवळ माझी एकटीची विचारधारा नाही, तर कुठलाही निर्णय घेत असताना या सर्वांना मी प्रवाहात घेणार आहे आणि सर्वांशी चर्चा करून, डिस्कशन करून त्यातून एक उत्तम काय मिळतंय का, त्यातून एक छान काय मिळतंय का, असं बघून जर मी मंचर साकारलं तर शंभर टक्के माझं माहेर विटा की ज्या शहराला संपूर्ण महाराष्ट्रातील एक स्वच्छ सुंदर आदर्श शहराचा पुरस्कार मिळालाय, तसा पुरस्कार माझ्या सासर मंचरला देखील मिळवायचं स्वप्न मी आज पाहतीये. हे स्वप्न केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादानेच पूर्ण होऊ शकतंय. मंचरकरांना एवढीच विनंती. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.